आमच्यातल्या भांडणापेक्षा महाराष्ट्र हा खूप मोठा आहे. मराठी माणसाचं हित म्हणून मी युती करायला तयार आहे. राज ठाकरे यांनी बोलले त्यावर लगेचच उद्धव ठाकरे यांच्याकडून उत्तर आलं, होय मी तयार आहे, मी आज जाहीर करतो आमचं भांडण मिटलं, मी युती करायला तयार आहे. राज आणि उद्धव हे एकत्र येण्याचा संकेत, या दोघांची राजकीय टाळी वाजण्याचा संकेत मिळाला आणि महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये खूप मोठा भूकंप घडून आला. मागच्या काही दिवसामध्ये अगदी राज ठाकरेंच्या दारा दरबारी लोटांगण घालणाऱ्या सर्वांना घाम फुटला, कारण त्यांनी ज्याच्यासाठी हा अट्टहास घडून आणला होता की राज ठाकरेंच्या संदर्भामध्ये जो संभ्रम निर्माण केला होता तो संभ्रम कुठेतरी ते धुकं आज राज ठाकरे यांनी पूर्णपणे अगदी स्वच्छ करून टाकलं. कोणताही संशय त्यांनी त्यांच्या भोवती ठेवलेला नाही. मी युतीसाठी तयार आहे, मराठी माणूस आणि महाराष्ट्र हा आमच्या दोघातल्या भांडणापेक्षा खूप मोठा आहे, आमची फार किरकोळ आणि क्षुल्लक गोष्टी आहेत त्या भांडणं म्हणजे ती बाजूला ठेवायला तयार आहेत. आणि यावर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा होकार दिला आणि मग यावर नेहमी प्रतिकूल प्रतिक्रिया देणारे उद्धव ठाकरे यांचे प्रवक्ते शिवसेनेचे संजय राऊत, संजय राऊत म्हणतात अरे राज ठाकरे यांच्याकडून बोलणं आलं तर आम्ही टाळणार नाही, आणि राज ठाकरे यांच्याकडून ऑफर जर येत असेल तर ते टाळण्याचा करंटेपणा आम्ही करणार नाही. सुषमा अंधारे म्हणतात अहो पाण्यात लाठी मारल्यानं काठी मारल्यानं काही नाती तुटत असतात का? म्हणजे याचा अर्थ कुठेतरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येतच आहेत हा संकेत मिळतोय. लगेचच संजय शिरसाट एकनाथ शिंदेंचे प्रवक्ते ते म्हणतायत की ते यो येऊ शकत नाहीत आणि जे उदय सामंत काल परवा भेटून आले त्याच्या अगोदर देवेंद्र फडणवीसांनी शिवतीर्थावर लोटांगण घातलं, या एकनाथ शिंदेंनी आमरसपुरी तिथे खाऊन आले, या सर्वांचे अगदी त्यांना घाम फुटलाय, धाबे दणाणलेत, अगदी राजकीय क्षेत्रात भूकंप घडणार आहे. कारण एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं मुंबईमधलं आणि महाराष्ट्रातल्या अस्तित्वालाच मुळात धोका निर्माण होणार आहे. राज आणि उद्धव एकत्र आल्यानंतर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं अस्तित्वच मुळामध्ये ज्या आधारावर निर्माण झालेलं आहे तो आधारच पूर्णपणे निघून जाणार आहे. आणि जे राज ठाकरे जे की हिंदुत्वाचा एक परखड चेहरा आहे आणि तो या भाजपचं हिंदुत्व कसं बेगडी आहे कसं ढोंगी आहे हे भाषणामध्ये ठासून सांगू शकतात, हे राज ठाकरेच सांगू शकतात. आणि राज ठाकरेला अंगावर घेण्याची धमक हिंमत ही या एकनाथ शिंदेमध्ये नाही आणि या देवेंद्र फडणवीस आणि यांच्या भाजपामध्ये सुद्धा नाही. यांनी काहीही म्हणू द्या, कुंभमेळ्यावर जे भाष्य केलं ना राज ठाकरेंनी, ते जर इतरांनी केलं असतं तर आतापर्यंत त्याच्या घरावर बुलडोजर चालला असता, त्याच्या घरावर आंदोलनं गेले असते, त्याचे घराच्या खिडक्या काचा फुटल्या असत्या. पण राज ठाकरेच्या संदर्भामध्ये बोलण्याचं धाडस भाजपामधून झालं नाही. त्याचं कारण एकच आहे, राज ठाकरेचा जो आक्रमकपणा आहे आणि जो निर्भीड जे राजकीय त्यांचं परखड व्यक्तिमत्व आहे त्याला सामोरं जाण्याचं धाडस देवेंद्र फडणवीस करूच शकत नाहीत. आणि एकनाथ शिंदे काल परवा जे भेटले आणि जाऊन आल्यानंतर काय म्हणाले की मी बाळासाहेबांच्या आठवणी काढल्या, मी आम्ही राजकीय विषयावर भाष्य केलं नाही, परंतु या मध्ये राजकीय विषय झाले. कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांनाही कल्पना आली होती की उद्धव आणि राज एकत्र येत आहेत आणि मग उद्धव आणि राज एकत्र येऊ नयेत, त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण व्हावा म्हणून वारंवार बीजेपीकडनं आणि ह्या एकनाथ शिंदेकडनं राज ठाकरेंच्या शिवतीर्थावर जाण्या येण्याचे उद्योग चालू राहिले, राजकीय उद्योग होते. आणि त्यामुळं व्हायचं होतं काय की उद्धव ठाकरे यांच्या मनामध्ये, त्यांच्या शिवसेनेच्या मनामध्ये कुठेतरी शंका निर्माण होते की यांच्या पंक्तीला बसतात, तिथे जाऊन लोटांगण घालतात वगैरे, त्यांनी कॅफेच काढलं, हे इथपर्यंत टीका होते. परंतु राज ठाकरे यांनी स्पष्ट संकेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं जे एकोणीसावं अधिवेशन झालं पुण्यामध्ये, त्या अधिवेशनामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून सदानंद मोरे यांना बोलवलं होतं आणि प्राध्यापक सदानंद मोरे यांनी शिवसेना ही ओळखपत्र आहे आणि महाराष्ट्र धर्म ही आमची आयडिओलॉजी आहे, म्हणजे राज आणि उद्धव हे एकत्र येता येणार आहेत याचा संकेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या त्या अधिवेशनामध्ये आला होता. आणि राज ठाकरे यांनी जे काही बोलले होते राज ठाकरे की सदानंद मोरेंचं भाषण मला एवढं आवडलं की ते राजकारणाचा आणि जातीयवादाचा चिखल या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे, तो चिखल जर दूर करायचा असेल तर त्या हेतून आपण सदानंद मोरे यांची जी भाषण आहेत ती महाराष्ट्रभर ठेवून राज्यभर महाराष्ट्र धर्माचा जागर करणार आहोत असं सुतोवाच केलं होतं, असं जाहीर केलं होतं. आणि ते संकेत मग सदानंद मोरे यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं, अगोदर आपलं घर सांभाळावं लागेल तरच आपल्याला दिल्ली सांभाळता येईल, तरच आपण आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचू शकू, याच्यासाठी आपलं अगोदर घर सांभाळावं लागेल. म्हणजे त्यांनी त्याच्यासाठी एक उदाहरण दिलं होतं की त्यांनी उदाहरण दिलं की कौरव आणि पांडवामध्ये किती प्रचंड संघर्ष होता. पांडवांना वनवास पाठवलं होतं वनवासाला. कौरव हे राजधानीमध्ये होते, पण हे कौरव कुठेतरी गंध याच्यामध्ये जातात जलक्रीडेसाठी जंगलामध्ये आणि तिथे त्यांना एक गंधर्व पकडून ठेवतो, त्याचा पराभव होतो. हे पाहून पांडवांना आनंद व्हायला पाहिजे होता की आपले बांधव बंधू जे आमची भावकी त्याचा काटा परस्पर निघत असेल तर यामध्ये पांडवांना आनंद होणं गरजेचं होतं आणि तसं होण्याची शक्यता पण होती. परंतु धर्मराज युधिष्ठिर म्हणाले नाही, जोपर्यंत म्हणजे हे बघा की आपण आपल्या घरच्यांवर जर कुणी चालून येत असेल तर आपण भाऊ भाऊ एक झालं पाहिजे आणि हा महाराष्ट्र धर्म आहे. म्हणजे रामासाठी भरत धावून येतो तसा या कौरवासाठी सुद्धा पांडव धावून आले आणि या पांडवांनी म्हणजे या अर्जुनाला पाठवलं धर्मराजांनी आणि या कौरवांची सुटका केली. ते भावकी म्हणून तिथे त्यांनी हे नाही म्हणाले की चला परस्पर गंध या गंधर्वांच्या हातानं काटा निघतोय तर निघू द्या, असं त्यांना नाही म्हणले, त्यांना नाही वाटलं तसं. मग मग हा महाराष्ट्र धर्म आहे की जिथे कुटुंब महत्वाचं आहे, मग पक्ष महत्वाचा आहे, राज्य महत्वाचं आहे. आपलं घर जर अगोदर आपलं एक राहिलं तर आपण दिल्ली पादाक्रांत करू शकू. म्हणून या राज्यामध्ये की हा महाराष्ट्र धर्माचा खरा जागर करण्याचा संकेत राज ठाकरे यांनी दिला होता. आणि आता उद्धव आणि राज एकत्र येत आहेत, तर आता मात्र एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांना मुंबई महानगरपालिका आता धुसर दिसू लागलेली असणार आहे आत्ताच. आणि हे लगेच राजकीय व्यासपीठावरनं अशा युत्या होत नसतात, हे फक्त लिटमस टेस्ट टेस्ट असते ही की प्रतिक्रिया काय उमटतात लोकांची. महाराष्ट्रातल्या लोकांची इच्छा आहे राज आणि उद्धव एकत्र यावेत, की जे ओंगळवाणं जातीयवादी राजकारणाची दलदल चिखल जे होऊन बसलेला आहे, कोणतीही विचारधारा काही विचारधारा महाराष्ट्राला राहिली नाही. महाराष्ट्राचा गुणगौरव आपण जरी पुरोगामी वगैरे म्हणत असलो तरी तसं काही राहिलं नाही. डावा उजव्याच्या बगलेत आणि उजवा डाव्याच्या बगलेत आहे. म्हणजे हे कधी कुणाबरोबर आहेत आणि सगळे मिळून एका ताटामध्ये जेवतात. म्हणजे विचारधारा ही आयडिओलॉजी नावाचा महाराष्ट्र धर्म नावाचा प्रकार या महाराष्ट्रामध्ये शिल्लक नाही आणि तो आता कुठेतरी राज आणि उद्धव एकत्र येणार असतील तर हे कुठं टी व्हीवर, कुठं माध्यमामध्ये किंवा हे प्रवक्ते यांच्यामध्ये ही चर्चा जी चालली आहे, आत्ता जे बाहेर त्यांनी जे सोडलंय त्याच्या पाठीमागे महाराष्ट्रामधनं काय प्रतिक्रिया उमटतात हे पाहण्याचं. एक तर राज आणि उद्धव यांची युती झालेली आहे, ती ठरलेली आहे, त्यांचं बोलणं झालेलं आहे, फक्त त्याची पार्श्वभूमी हे दोघं जण निर्माण करतायत. कार्यकर्त्यांना कसं सांगायचं, कार्यकर्त्यांची मानसिकता तयार करण्याकरता कदाचित राज आणि उद्धव आता जाहीरपणे बोलू लागले आहेत. आणि मग आता या कार्यकर्त्यांनाच उभं करणार की आम्हाला राज आणि उद्धव एकत्र आले पाहिजेत आणि ते गरजेचं आहे. महाराष्ट्र वाट पाहतोय. आता दोघांनीही अहंकार सोडावा आणि त्या क्षुल्लक जी भा भांडणं आहेत कुटुंबातली, महाराष्ट्र धर्मासाठी ती भांडणं अगदी बाजूला ठेवून दोघांनी एक यावं. मनसैनिक आणि शिवसैनिक एक झाला तर महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा भगवा आणखीन पुन्हा नव्यानं फडकू शकतो याची खात्री बाळगा. आणि हे पहा, मनसे आणि जर शिवसेना एक आल्या तर यांच्याशिवाय महाराष्ट्रातलं कुणाचंही सरकार यापुढे सत्तेवर येऊ शकणार नाही. कारण मनसे आणि शिवसेना हा मा एकत्र आले तर हा बाळासाहेबांचा विचार पुन्हा नव्यानं या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पुन्हा नव्यानं ते महाराष्ट्र धर्माचा जागर होणार आहे आणि ती शिवसेना ते मनसैनिक यांची मनं जुळून येतील. आणि अगदी आता यावर आणखी खूप मोठ्या प्रतिक्रिया येणार आहेत की हे येऊ नयेत म्हणून आता देव पाण्यात ठेवून बसतील, राज ठाकरे पुढे लोटांगण घालतील, उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंच्या विरोधात बोलण्यासाठी भाग पाडतील, नाना उद्योग होतील. परंतु ही एकतर युती झालेली आहे, नाहीतर पूर्णपणे दृष्टिक्षेपात आहे. फक्त कार्यकर्त्यांचं महाराष्ट्राचं मन त्या दिशेनं तयार करण्याकरता राज आणि उद्धव यांनी जाहीरपणे युतीचे टाळी वाजवण्याचे संकेत दिलेले आहेत. आपलं याविषयी काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.